श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हा आहे लग्नाचा दिवस आणि लग्नाच्या दिवशी तुम्हाला तर माहितीच असेल की लग्नाच्या दिवशी खूप जास्त धावपळ असते. मग ते लग्न घरात असो किंवा बाहेर असो, म्हणून त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्यापासून व्हिडिओ काही घ्यायला, शूट करायला काही जमलं नाही किंवा ती तेवढी आठवणही नव्हती डोक्यामध्ये की आपल्याला शूट वगैरे करावं लागेल असं. म्हणून सकाळी सगळ्यांच्या आंघोळी वगैरे केल्यानंतर मग असते ती धावपळ, म्हणजे तयारी वगैरे करण्याची आणि निघण्याची. तर जेवढं काही शूट करता आलं असेल तेवढं मी शूट करून घेतलं. आता रात्री एवढं नाचूनसुद्धा, हळदीच्या दिवशी एवढं नाचलो आहे, एवढं नाचूनसुद्धा काही कोणाचं मन भरलं नाही. तरीही थोडंसं इथं त्रिशाचं नाचायचंच राहिलं होतं, त्याच्यामुळे ती म्हटली की मम्मा थोडंसं नाचून घेऊ. पारावरून निघतानाच नवरदेव नवरींवर ज्यांना होतं त्यांनी ओवाळणी टाकून घेतली आणि त्यानंतर पुढे शुभमंगल सावधान होणार होतं. तर त्यामुळे मग आता जाण्याची तयारी सुरू होती. ज्यांची ओवाळणी टाकली गेली ते कारमध्ये बसायला सुरुवात करत होते आणि लवकरच सोनूचं आणि नवरीचं म्हणजे गौरीचं शुभमंगल सावधान होणार होतं. त्याच्यामुळे मग ज्यांना ओवाळणी टाकले त्यांनी त्यांच्या यथाशक्तीने, अशी पद्धत असते की हळदीच्या दिवशी आणि लग्नाच्या दिवशी नवरदेव नवरींच्या अंगावर ओवाळून ओवाळणी टाकायची असते. तर पुढे जाऊन परत मग अजून ज्यांना ज्यांना वाटेल ते परत नवरदेवचे आईवडील, नवरीचे आईवडील ते ओवाळणी टाकत असतात.
भाऊ हे सोडून घे ना. आई सोडा लावा ना हो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वधूवर्यो शुभं भवतु शुभलग्न सावधान. देव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि.
वधूवरांसाठी एक छोटीशी कविता आहे. चिरंजीव कामचिनी गौरी आणि चिरंजीव निखिल निंदारे यांचा लग्न सोहळा आहे भव्य दिव्य मंगलमय, शोभिवंत आगळा वेगळा, उंच पुरे.
आणि त्यानंतर मग लग्न लागल्यानंतर सगळेजणी जेवण करून करून जो तो आपापल्या घरी जे काही पाहुणे वगैरे आलेले असतात ते सगळेजणी निघाले आणि शेवटची पंगत ही सुरू झाली घरातल्या लोकांची, जे की आम्ही सगळेजणी राहिलो होतो. नवरीचे आई वडील, नवरदेवचे आई वडील, नवरदेवचे काका काकू, काकवा होत्या, आम्ही माम्या, असं सगळेजणी आम्ही राहिलो होतो. आणि त्यानंतर जेवणं वगैरे अगोदर करून घेतले आणि मग त्यानंतर कन्यादान झालं. हे नवरीचे आई वडिलांनी कन्यादान केलं आणि त्यानंतर मग नवरदेवच्या आईवडिलांनी कन्यादान केलं. नवरदेवच्या मामा मामींनी जे की पायपूजन असतं, म्हणजे पायपखानी म्हणतात, ते पायपूजन केलं. आणि त्यानंतर मग नवरदेवच्या मामा मामींनी पण पायपूजन केलं, जे की दोघी साईडने केलं जातं. ह्या सगळ्या विधी संपल्या आणि मग आता सुरुवात होणार होती ती बिदाईची. बिदाईच्या वेळेस प्रत्येकजणी इमोशनल होऊन जातं आणि त्यावेळेस माझ्याकडनंही व्हिडिओ घेतला गेला नाही. बिदाई तशी घेताना व्हिडिओ काढणं पण योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे बिदाईच्या वेळेस मी काही व्हिडिओ घेतला नाही. आणि आता डायरेक्ट सुरुवात होईल ती नवरीच्या स्वागताची तयारी. तर प्रत्येक घरोघरी आणि प्रत्येकाच्या ठिकाणी आता नवरीचं स्वागत पहिल्यापेक्षा नाही म्हटलं तरी सगळ्यांकडे आता छानच केलं जातं. मग ती कितीही गरिबाची परिस्थिती असली किंवा कितीही इकॉनॉमिकल कंडिशन कमी असली, आर्थिक परिस्थिती जरी कमी असली तरीही जो तो ज्याच्या त्याच्या परीने नवरीची स्वागताची तयारी किंवा नवरीचा जो welcome असतो, जो घरामध्ये एंट्री असते ती चांगल्या प्रकारे करत असतात. आणि बघा, प्रत्येक सासू सासरे किंवा कोणीही असलं घरामध्ये जेव्हा नवीन नवरी येत असते तेव्हा त्यांचा उत्साह हा काहीतरी जास्तच पटीने वाढलेला असतो आणि त्यांना असं वाटत असतं की घरामध्ये जी सून माझ्या घरामध्ये एंट्री करते ती लक्ष्मीच्या रूपानेच माझ्या घरामध्ये येते आणि तशीच परिस्थिती, तशीच सिच्युएशन त्यावेळेस पण तयार होऊन जाते. तर जी कोणी घरामध्ये येणारी नवरी असते तिला लक्ष्मीच्या रूपाने मानलं जातं. एंट्री करताना तरी लक्ष्मीच्या रूपाने मानलं जातं, लक्ष्मीचं रूप आहे तिचं आणि ती आमच्या घरात येते ह्या याच्याने अँगलने किंवा ह्या ॲटिट्यूडने तिला बघितलं जातं. परंतु खरी सुरुवात होते ती लग्नाच्या 9 दिवस, म्हणतात ना नव्या नवरीचे 9 दिवस, आणि खरी सुरुवात होते ती नव्या नवरीचे 9 दिवस संपल्यानंतरच, जे की आता तो विषय इथं बोलायचा नाही, एक दिवस मी त्या विषयावर व्हिडिओवर नक्की बोलेल. परंतु जर तसं बघायला गेलं तर जी नवरी घरामध्ये आलेली असते तिनेसुद्धा ही लोकं आपलीच आहेत आणि ही लोकं आजपासून आपलीच झालेली आहेत ह्या भावनेने तिने घरात एंट्री केली पाहिजे आणि घरातल्या लोकांनीसुद्धा तिला तशीच वागणूक दिली पाहिजे. हा मी इन जनरल विषय बोलते. तर घरातल्या लोकांनीसुद्धा तिला तशीच वागणूक दिली पाहिजे की ही आता दुसऱ्याची नसून ही आपलीच आहे असं म्हणून. तरच हे जे केलेलं सगळ्या गोष्टी असतात, जो काही आता ट्रेंड सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन ट्रेंड काढला जातो आहे आणि सोशल मीडियामुळे तर अजूनच जास्त ट्रेंडवर भर पडलेली दिसते. तर त्याच्यामुळे त्यांनी ते केलं म्हणूनच मी केलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं आणि ती गोष्ट चांगलीच आहे, कारण की येणाऱ्या लक्ष्मीचं स्वागत एवढ्या जल्लोषाने केलं जातं तर तसंच ते कंटिन्यू राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये सातत्यता नेहमी तशीच राहिली पाहिजे. हे मी देवाचरणी प्रार्थना करते. कोणाच्याच घरामध्ये भांडणे किंवा कलह घुसता कामा नये. तर तसंच इथं गौरीचं पण, जे की नवरीचं नाव गौरी आहे, तर गौरीचं स्वागत पण माईंच्या घरी पण तसंच करण्यात आलं. आणि आता पुढे बघा, जो काही ट्रेंड सुरू आहे तोच ट्रेंड आपल्याला बघायला भेटणार आहे.
सून नाही.
छान रे, एकदम भारी.
वाव, सून नाही तर सोनपावलांनी लेक आणली. किती सुंदर वाक्य आहे आणि ते वाक्य ऐकताच बरोबर किंवा सॉरी बघताच बरोबर डोळ्यामध्ये पाणी तयार होतं आणि इमोशनल भावना प्रत्येकाच्या मनामध्ये तयार होते. परंतु सून नाही तर सोनपावलांनी लेक आणली हे असं जेव्हा म्हटलं जातं तर खरंच दोघी बाजूने तसं वागलं जातं का हो?
नाही रे, नाही का बाई, 10 वेळा ते इथं.
काय सोडून गेली तसंच.
तुला टाकलं का?
ठीक आहे, तसं ताट बघून निघाला समोर.
सोनं देणार का कन्या देणार?
हा,
तुमचं नाव घ्यायचंय आता. जोरात बोला.
हा बोला.
कन्या. नाव घ्या.
दादा तू काय बोल, काय बोला?
एक मिनिट, बोलू नका कोणी, जोरात.
सगळ्यांनी शांत राहा.
कोणी बोला नका फक्त. प्लेट जाऊ द्या.
प्लेट जाऊ द्या.
सगळ्यांना आवाज जायला पाहिजे.
बाहेर सांगितलं, कोणी बोलू नका.
हा मावशी,
हो?
दीदी या, नाव घ्या, जोरात जोरात घ्या.
नाव काय जोरात घ्या.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. निखिल रावांचं नाव घेते आजपासून सूर्यवंशी घराण्याची सून.
छान.
आणि निखिल दादा आला.
आता तुम्ही घ्या. निखिल राव घेतील. चला.
हा.
मटणात मटण, बोकडाचं मटण, गौरीच्या वेणीला सोन्याचं बटन. मस्त एकदम भारी.
चला, झालंय का ओके?
किती छान ना! एका मुलीसाठी हा टाईम म्हणजे एक मेमोरेबल मुमेंट किंवा मेमोरेबल क्षण असा राहून जातो आणि अद्वितीय क्षण असतो तिच्यासाठी किंवा आठवण असते. एका घरामधनं, ज्या घरामध्ये 25 वर्ष किंवा 28 वर्ष, 23 वर्ष जे काही दिवस असतील आई वडिलांच्या पोटी जन्माला येऊन आणि त्यानंतर इतके दिवस आई वडिलांजवळ राहून आणि अचानक दुसऱ्याच्या घरी येणं आणि त्या घरातल्या लोकांसोबत जुळवून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी खूप आणि खूप जास्त तारेवरची कसरत असते. कारण की बघा, प्रत्येक नवरी जेव्हा एका अनोळख्या घरी येत असते नवरी बनून, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर, कुठलीही नवरी असो, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर 100 असे प्रश्नचिन्ह उभे राहिलेले असतात आणि त्या प्रश्नचिन्हाचा उलगडा काही तिच्या डोक्यामधनं लवकर निघत नाही किंवा त्या प्रश्नांचे उत्तरं तिला लवकर मिळत नाही. त्याच्यामुळे तिच्यासाठी ही तेवढीच मोठी जबाबदारी पण असते आणि तेवढीच तारेवरची कसरत पण असते. परंतु जे काही लिहिलेलं आहे की सून नाही तर सोनपावलांनी लेक आणली, तर ते जे वाक्य आहे ना, ते वाक्य माईंच्या घरासाठी तर अचूक लागतं. कारण की कुठल्याही प्रकारची तिथं गौरी खूप नशीबवान आहे, कारण की असे घरं भेटणे खूप नशीब लागतं. असे रेअर घरं असतात की त्या घरामध्ये माईंचा स्वभाव म्हणजे खूप साधा आहे आणि दादांचा स्वभाव पण कधी वाटणार नाही गौरीला की ते सासू सासरे आहेत असं म्हणून. तर ज्यावेळेस एखादी मुलगी अनोळखी घरामध्ये येत असते तर त्यावेळेस लग्न करून तेव्हा तिच्या मनात अनेक भावना असतात आणि जसे की सासू कशी असेल, घरचे कसे वागतील याची तिला चिंता असते किंवा चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असतात. हे नाते सासू सुनेचे जे नातं आहे तर ते नाते कोड्यासारखे असते, ज्यात अनेकदा अपेक्षा आणि समजूतदार याचा अभाव असतो किंवा त्याचा कमीपणा असतो, ज्यामुळे पुढे जाऊन वादविवाद किंवा संघर्षसुद्धा होऊ शकतात. जर सासर चांगले मिळाले तर सुनेला नवीन वातावरणात जुळवून घेणं खूप जास्त सोपं जात असतं आणि ती त्या कुटुंबाचा एक भाग बनते. आणि खरं सांगू का, हे एवढंही सोपं नाही की दुसऱ्याच्या घरी लहानाचं मोठं झाल्यानंतर अनोळखी लोकांच्या घरी येणं आणि त्या लोकांसोबत जुळवून घेणं, सगळ्यांसोबत व्यवस्थित राहणं, हे फक्त देवाने एका महिलेलाच किंवा एका लेडीजलाच ही देणगी दिलेली आहे. हे तसं बघायला गेलं ते तिच्यासाठी गॉड गिफ्ट आहे. कारण की जेव्हा पुरुष किंवा जेंट्स असतात ते दुसऱ्याच्या घरी जाताना इव्हन सासरी जरी गेले, बायकोच्या माहेरी जरी गेले तरी 2 दिवसाच्या वर त्यांना राहावंसं वाटत नाही किंवा तिथल्या लोकांसोबत त्यांना जुळवून घ्यायला आवडत नाही. तर याच्यावरूनच आपल्याला दिसतं की महिलेला, मुलीला किती देवाने मोठी देणगी दिलेली आहे किंवा केवढा मोठा हा गॉड गिफ्ट म्हणावं लागेल की तिला ह्या सगळ्या गोष्टी जुळवून घेण्यासाठी प्रयत्न तर करावाच लागतो, परंतु तेवढा प्रेझेन्स ऑफ माइंड पण तिच्यामध्ये दिलेला असतो. आणि हेच तिच्यासाठी खूप मोठं काय म्हणतात त्याला, खूप मोठं टास्क असतं तिच्यासाठी. आणि त्याच्यामधनं जर ती पास झाली तर तिच्यासुद्धा आयुष्याचं सोनं होऊन जातं. आणि मुलगी ही दोघीकडचं नाव कमवत असते. जशी आईवडिलांच्या 2 कुळांचा उद्धार करत असते, जशी आईवडिलांचा कुळाचा तिने उद्धार केला असतो, तसाच ती सासरच्यांचा पण उद्धार करते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे लग्नाचा व्हिडिओसुद्धा मी 2 पार्टमध्ये विभागलेला आहे. तर तो कसा, याच्यानंतरचे जे कार्यक्रम झालेले आहेत तर ते कार्यक्रम काकण सोडणं, गुंड्या टाकणं, हळद फेडणं, या सगळ्या गोष्टी नेक्स्ट पार्टमध्ये येणार आहे. तर तो नेक्स्ट पार्ट पण असाच काहीसा छान बनलेला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जसा तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि तसाच नेक्स्ट व्हिडिओ पण येणार आहे. श्री स्वामी समर्थ.